नमस्कार, मी अक्षदा, Maharashtra express T V news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. छत्रपती शिवाजी महाराज नौदल संग्रहालयावर होर्डिंगचा डाग, परिसर विद्रुपीकरणासह घाटकोपर सारख्या दुर्घटनेची भीती. उद्घाटन होण्यापूर्वी होर्डिंग हटवा अन्यथा आम्ही तोडून टाकू, काँग्रेस जिल्हाध्यक्ष सचिन पोटे यांची मागणी. छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या हिंदवी स्वराज्याच्या आरमाराची स्थापना कल्याणच्या खाडी किनारी केली. शिवरायांच्या द्रष्टेपणाची नव्या पिढीला ओळख होण्याच्या उद्देशाने कल्याणच्या याच खाडी किनारी भव्य नौदल संग्रहालयाचे सुरू असलेले काम आता अंतिम टप्प्यात आले. मात्र याच शेजारी उभारण्यात आलेल्या अजस्त्र होर्डिंगमुळे नौदल संग्रहालयाचे केवळ विद्रुपीकरणच होत नाहीये, तर घाटकोपर सारखी होर्डिंग दुर्घटना घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. या पार्श्वभूमीवर नौदल संग्रहालयाचे उद्घाटन होण्यापूर्वी हे अजस्त्र होर्डिंग इथून हटवण्याची मागणी केली जात आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे उभ्या महाराष्ट्राची अस्मिता असून हे होर्डिंग उद्घाटनापूर्वी हटवले नाही तर आम्हीच ते तोडून टाकू, अशी संतप्त प्रतिक्रिया काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सचिन पोटे यांनी व्यक्त केली आहे. तत्कालीन ऐतिहासिक काळात कल्याणच्या खाडीचे असलेले सामरिक आणि भौगोलिक महत्त्व ओळखून छत्रपती शिवाजी महाराजांनी दुर्गाडी किल्ला खाडी किनारी स्वराज्याच्या पहिल्या आरमाराची स्थापना केली. याच ठिकाणी महाराजांच्या या दूरदृष्टीला आणि शौर्याला साजेसे एखादे स्मारक उभारण्यात यावे अशी तमाम शिवप्रेमी आणि कल्याणकर नागरिकांची गेल्या कित्येक वर्षांची मागणी होती. या मागणीला खऱ्या अर्थाने न्याय देण्याचे काम केडीएमसीचे तत्कालीन आयुक्त डॉक्टर विजय सूर्यवंशी यांनी केले. छत्रपती शिवाजी महाराजांप्रती असणारा नितांत आदर आणि कल्याणचे ऐतिहासिक महत्त्व ओळखून त्यांनी भारतीय नौदलाच्या मदतीने आधुनिक नौदल संग्रहालय उभारण्याची संकल्पना मांडली. तसेच ती पूर्णत्वास जाण्यासाठी आवश्यक असणारी ती सर्व शासकीय कार्यवाही डॉक्टर सूर्यवंशी यांनी लक्षपूर्वक पूर्ण केली, ज्याची फलश्रुती म्हणून आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या अतुलनीय पराक्रमाची साक्ष देणाऱ्या या नौदल संग्रहालयाचे काम अंतिम टप्प्यात आले आहे. येत्या काही महिन्यात त्याचे लोकार्पण होण्याची शक्यता आहे. पाणबुडीच्या आकाराच्या संकल्पनेतून हे संग्रहालय उभारण्यात येत आहे. मात्र एकीकडे या नौदल संग्रहालयाचे काम अंतिम टप्प्यात आले असताना दुसरीकडे या शेजारी अतिशय अजस्त्र असे भले मोठे होर्डिंग उभे राहिले आहे, ज्यामुळे या नौदल संग्रहालय आणि परिसराच्या सौंदर्याचे विद्रुपीकरण होत आहे. एकीकडे दुर्गादेवीचे मंदिर आणि त्याच्या पायथ्याशी उभी असलेली टी एटी युद्धनौका, या युद्धनौकेसमोर असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा आणि या तिन्ही महत्त्वाच्या वास्तूंच्या सान्निध्यात उभे राहत असलेले हे नौदल संग्रहालय, अशी या संपूर्ण परिसराची भौगोलिक स्थिती पाहता नौदल संग्रहालयाशेजारी अजस्त्र होर्डिंग म्हणजे महाराजांच्या पराक्रमाची साक्ष देणाऱ्या या ऐतिहासिक वास्तूवरील काळा डाग दिसत आहे. तसेच या अवाढव्य होर्डिंग खाली छत्रपती शिवाजी महाराजांचे हे संग्रहालय झाकोळून जाणार आहे. परिणामी हे होर्डिंग इथून हटवण्याची मागणी होत आहे.
छत्रपती शिवाजी महाराज ही संपूर्ण महाराष्ट्राची अस्मिता आहे. त्यामुळे यांनी स्थापन केलेले कल्याणातील पहिले आरमार हे आमच्यासह सर्व शिवप्रेमींसाठी स्वाभिमान आणि आमचा अभिमान आहे. या आरमाराच्या ठिकाणी उभ्या राहणाऱ्या नौदल संग्रहालयासाठीही आमच्या मनामध्ये नितांत आदर असून त्यांची कोणत्याही प्रकारची विटंबना आम्ही सहन करणार नाही. एकीकडे शिवसेनेचे नेते सांगतात की आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांचे वारसदार आहोत आणि दुसरीकडे त्यांच्याच राज्यात छत्रपती शिवाजी महाराजांची अशा पद्धतीने विटंबना करायची ही एक प्रकारे दुतोंडी भूमिका आहे. त्यामुळे कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने रितसर हे अवाढव्य होर्डिंग स्वतःहून तिकडून हटवावे, अन्यथा आम्हीच ते तोडून टाकू, असा संतापवजा इशारा काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सचिन पोटे यांनी दिला.
आपल्या सर्वांना माहिती आहे की कल्याण हे ऐतिहासिक ऐतिहासिक शहर आहे आणि या ऐतिहासिक शहरात छत्रपती शिवाजी महाराजांनी आपलं पहिलं आरमार इथे स्थापन केलं होतं आणि त्याचंच प्रतीक म्हणून आपल्या दुर्गाडी किल्ल्याची इथे नौदलाचं संग्रहालय ह्याचं काम गेल्या चार वर्षापासून सुरू आहे आणि ते आता अंतिम टप्प्यात आलं असताना त्याच्या आजूबाजूला जे अजस्त्र होर्डिंग उभे केले जात आहेत त्यामुळे ह्या नौदलाचं तसंच अश्वारूढ असणाऱ्या महाराजांच्या पुतळ्याचं तसंच दुर्गाडी किल्ल्याचं कुठेतरी अपमान होत आहे. आणि मला असं वाटतं की गेल्या वर्षी घाटकोपरला जी होर्डिंग पडून जी दुर्घटना घडली आणि त्या त्याच्यामध्ये अनेकांचे जीव गेले आणि असं असताना महाराजांचं स्मारक किंवा हे नौदल नौदलाचं संग्रहालय हे झाकळून या होर्डिंगमुळे झाकळून जात आहे आणि उद्या जर कुठली अशी घटना घडली होर्डिंग पडून तर नागरिकांना नागरिकांचा त्याच्यात नाहक जीव जाऊ शकतो, त्याची जबाबदारी कोण घेणार? म्हणून आमची काँग्रेस पक्षाच्या वतीने मागणी आहे की हे जे होर्डिंग आहेत हे कुठलीही पर परवानगी न घेता उभारलेले होर्डिंग आहेत आणि त्यामुळे लवकरात लवकर हे होर्डिंग हटवावे, अन्यथा काँग्रेस पक्षाच्या वतीने काँग्रेस कार्यकर्त्याच्या वतीने हे होर्डिंग पाडून टाकण्याचं काम आम्ही करू.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनल लाईक, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी, तोपर्यंत धन्यवाद.